बघा, निखिल, अनिल आणि सुनील यांची 5 वर्षापूर्वी वयाची सरासरी 20 वर्ष, तर 5 वर्षानंतर त्यांच्या वयाची सरासरी किती होईल? प्रश्न सोडवायचा तसा सर. निखिल, अनिल आणि सुनील यांची 5 वर्षापूर्वी वयाची सरासरी 20. प्रश्न मनाशी तिघांची 5 वर्षापूर्वीची वयाची बेरीज, तिघांच्या वयांची बेरीज मात्र कधीची, तर 5 वर्षापूर्वीची. हा प्रश्न मनाशी करा. त्यांच्या 5 वर्षापूर्वी वयांची सरासरी 20, म्हणून हे तिघ आहेत गुणीला सरासरी, हा गुणाकार 60 वर्ष हे 5 वर्षापूर्वी त्यांच्या वयाची ही बेरीज होती. आज त्यांच्या वयाची बेरीज किती? आज त्यांच्या वयाची बेरीज किती? हा प्रश्न मनाशी करा. तिघ जण आहेत, ही गोष्ट 5 वर्षापूर्वीची. 5 वर्षापूर्वी तिघांच्या वयाची बेरीज 60 वर्ष. आज त्यांच्या वयाची बेरीज किती हा प्रश्न. तिघही 5 5 5 वर्षाने वाढलेले असतील, म्हणून 5 तेरी 15 वर्ष या 60 मध्ये लेकरांनो ऍड करा. 60 आणि 15 किती हो? 75 वर्ष आजची त्यांच्या तिघांच्या वयाची बेरीज. गणित म्हणते 5 वर्षानंतर त्यांच्या वयाची सरासरी. पुन्हा एक प्रश्न, 5 वर्षानंतर, 5 वर्षानंतर त्यांच्या वयाची बेरीज. लक्ष द्या, आणखी 5 वर्षानंतर हे तिघही 5 5 5 वर्षानं वाढलेले असतील, म्हणून 5 तेरी 15 वर्षे या 75 मध्ये ऍड करा. ही बेरीज किती, तर 75 आणि 15 90 वर्ष ही 5 वर्षानंतरची त्यांच्या वयाची बेरीज असेल. आता त्यांच्या वयाची 5 वर्षानंतरची बेरीज इथं मांडा 90, आणि हे तिघ जण आहेत म्हणून 3 भागा, म्हणजे त्यांच्या वयाची आपल्याला सरासरी प्राप्त होईल.
सरासरी बरोबर एकूण संख्यांची बेरीज भागीला एकूण संख्या. हा भाग सर 30 न जातो, म्हणजे 30 काय हो वर्ष, 5 वर्षानंतर त्यांच्या वयाची ही सरासरी असेल. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. वयवारी आणि सरासरी ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.